स्वागत करतो आणि माझ्यासोबत जे या सोहळ्याचे निमंत्रक आहेत ते प्राचार्य डॉक्टर विजय पाथरेकर सर, ग्रंथाचे जे संपादक आहेत ते प्राचार्य डॉक्टर अशोक नाईकवाडे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले छावा.
आणि ते कोर्सेस पदवी आणि पदव्युत्तर अशा स्वरूपाचे कोर्सेस केल्यामुळे आज सेवानिवृत्त होत असताना त्या महाविद्यालयाची विद्यार्थी संख्या 14,000 आहे. मी देवगिरी महाविद्यालयामध्ये 1993मध्ये बदली होऊन आलो, बलभीम कॉलेज बीडवरून. तर त्यावेळेस साधारणपणे 7-8 हजार लोकसंख्या, आपल्या विद्यार्थी संख्या असेल, परंतु आता ही संख्या सध्या 14,000 विद्यार्थी संख्या आहे आणि <clears throat> प्राध्यापकांची संख्या CHB आणि कायमस्वरूपी अशी मिळून 800 ते 900 पर्यंत प्राध्यापकांची संख्या असेल. हा, साधारण. तर एक एकूण सांगायचा हेतू आहे की मराठवाड्यातलं एक अतिशय उच्च दर्जाचं महाविद्यालय त्यांनी A++ हा दर्जा नॅकमध्ये मिळवून दिला. इतकंच नाही तर ते स्वतः नॅकच्या राष्ट्रीय पातळीवरच्या विविध महाविद्यालयांना विविध राज्यामध्ये नॅकचे चेअरमन म्हणून, मेंबर म्हणून ते गेलेले आहेत. तर अशा स्वरूपाचं एक अकॅडमिक क्षेत्रातलं काम, यामुळं त्यांचे विद्यार्थी प्रामुख्याने सेवानिवृत्त झाल्यानंतर आम्हा काही परिचित प्राध्यापकांच्याकडे आले आणि ते म्हणाले की आपण सरांचा एक कार्यक्रम ठेवता येईल का सर, तुम्ही आम्हाला जरा गाईड करा, मार्गदर्शन करा. त्यामुळे मग आम्ही आमच्या सरांकडे गेलो, पाथरीकर सरांकडे, आणि मग त्यांनी आम्हाला योग्य असं स्वरूपाचं मार्गदर्शन केलं आणि शहरामध्ये आपण एक छोटा मोठा कार्यक्रम आपण ठेवूया, कारण आजच्या पिढीला एक काहीतरी शैक्षणिक क्षेत्रातला एक आदर्श दिवसेंदिवस कमी होत चाललेले आहे. अशा या प्रतिकूल परिस्थितीमध्ये एक काहीतरी थोडंसं चांगलं काम केलेलं व्यक्तिमत्व दिसतंय, तर त्याला आपण सर्वांच्या समोर आणूया आणि त्यांचा सन्मान करूया, गुणांचा स्वरूप करूया, अशा स्वरूपाचा विचार केला आणि त्यामुळं हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. पत्रिकेच्या आधारे तुम्हाला पाहुणे कोण येणार आहे?
मी आपल्या सर्व दैनिकांच्या प्रतिनिधीचं स्वागत करतो आणि हा गौरव समारंभ करण्याचं कारण तेजनकर यांनी विद्यार्थी दशेपासनं या औरंगाबाद शहरामध्ये जे कार्य केलेलं आहे, विविध संघटनेमध्ये कार्य केलेलं आहे, विविध सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे, तर अशा सर्व क्षेत्रातील मग ती प्राध्यापक संघटना असेल, प्राचार्य संघटना असेल, भूजल त्यांची एक संघटना आहे ती असेल, त्यांचे जे काही 50 ते 60 विद्यार्थी आहेत, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनला ते विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांच्या वतीनं देवगिरी महाविद्यालयातील माजी विद्यार्थ्याच्या वतीनं हा सत्कार त्यांचा सेवा गौरव आयोजित केलेला आहे. त्यांच्याबद्दल एक परिपत्रक आपणास दिलेलंच आहे, कारण तेजनकर या शहरात आल्यानंतर भूगर्भशास्त्रामध्ये त्यावेळेस फक्त मौलाना आझाद महाविद्यालयामध्येच तो विषय होता, तिथं त्यांनी प्रवेश घेतला आणि तेव्हापासनं ते या औरंगाबाद जिल्ह्यातील किंवा मराठवाड्याशी एकरूप झाले आणि इथं कार्य त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचं कार्य दखल घेण्यासारखं असल्यामुळं ही या समितीनं हा त्यांचा सेवा गौरव आयोजित केलेला आहे आणि कायम स्वरूपानं लक्षात राहावं त्याच्याकरिता तेजोमय पर्व नावाचा एक ग्रंथ प्रकाशित त्या दिवशी होणार आहे. त्या ग्रंथामध्ये तेजनकरनी ज्या ज्या संघटनेसोबत काम केलेलं आहे त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे लेख त्यामध्ये आहे आणि भूगर्भशास्त्र हे माती.
आज आपण या ठिकाणी प्राचार्य डॉक्टर अशोक तेजनकर यांच्या सेवा गौरव सोहळ्याच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमानिमित्त आपण या ठिकाणी या सगळेजण जमलो आहोत. पाथरीकर सरांनी सुंदर अशा प्रकारचे आपलं सगळं विवेचन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने एका माती, दगड आणि शेती याशी संबंधित असणाऱ्या एका शेतकऱ्याच्या पुत्राने, शेतकऱ्याच्या मुलाने संशोधनात्मक अशा प्रकारचं काम या मराठवाड्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये केलं आणि त्याचा गौरव व्हावा, गुणगौरव व्हावा, त्याचा सेवा गौरव व्हावा म्हणूनच हा परिपाठ या ठिकाणी घातलेला आहे. आणि त्यामुळं आपण सर्वजण आलात. 26 तारखेच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी 5:30 वाजता यावं ही तुम्हाला मी त्या निमित्तानं आजच निमंत्रण देतो आणि आपण या ठिकाणी सर्वजण जमलात आलात त्याबद्दल या निमंत्रक समितीच्या वतीने आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि शेवटी एवढंच म्हणेल की स्नेहभोजनाचा स्वाद घ्यावा वरती आणि आपण 26 तारखेच्या कार्यक्रमाला यावं. धन्यवाद.